नमस्कार, माझे नाव श्रुती उमेश बोकन. माझ्या शाळेचे नाव नूतन विद्यालय सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर एका व्यक्तिमत्वाविषयी माहिती सांगणार आहे. ते व्यक्तिमत्व म्हणजे राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ. जोवरी सूर्यचंद्र तोवरी कीर्ती तुझी, तूच घडविला स्वराज्याचा राजा छत्रपती. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी राजे होते व त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई. जिजाऊंना लहानपणापासूनच तलवारबाजी, घोडसवारी इतर सर्व गोष्टींचे ज्ञान होते. जिजाऊंचा विवाह 1605मध्ये वेरूळच्या शहाजीराजांसोबत झाला. जिजाऊंना वाटे अशा जुलमी, अन्यायी, अत्याचारी सत्तेपेक्षा न्याय देणारा स्वराज्य असावा हा त्यांनी संकल्प केला. हे संकल्प पूर्ण करण्यासाठी त्यांनी बाल शिवाजीला लहानपणापासूनच तसे संस्कार दिले व बाल शिवाजीला छत्रपती शिवाजी बनवले. अशा महान जिजामातेला माझा कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय.